जळगाव लोकसभा मतदारसंघातील भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार आमदार unmesh patil यांच्या प्रचाराला आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जळगाव शहरातून प्रारंभ झाला. शहरातील ग्रामदैवत असलेले श्रीराम मंदिर संस्थान येथे नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शिवसेनेचे नेते सुरेशदादा जैन यांनी प्रचार रॅलीत सहभाग घेतला. यावेळी जिल्ह्यातील सर्वच महायुती पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या जळगाव मतदारसंघातून एक राम भक्त राम मंदिरात पूजा करून दिल्लीकडे सत्तेत जाणार असल्याची प्रतिक्रिया आमदार पाटील यांनी व्यक्त केली.
गुढीपाडव्याच्या शुभपर्वावर, मराठी नवीन वर्षाच्या शुभपर्वावर जळगाव लोकसभेच्या सर्वसामान्यांचा कार्यकर्ता म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राष्ट्र सशक्तीकरणासाठी हाती घेतलेल्या चळवळीतला आम्ही सगळे अनुयायी म्हणून भाजपा, शिवसेना, रिपाई मित्रपक्षांच्या महायुतीच्या वतीनं आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ जळगावच्या शहराचे आमदार राजूमामा यांच्या शुभ हस्ते नामदार गिरीश भाऊ, नामदार चंद्रकांत दादा, नामदार गिरीश भाऊ, नाथा भाऊ या सगळ्या नेतृत्वाच्या त्याचबरोबरीने सगळ्यांना सोबत घेऊन सुरेश दादांसोबत केशरापांपासून तर त्या ठिकाणी असलेल्या चिमणाबांपासून सर्वांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास या जळगाव लोकसभेतून एक राम भक्त राम मंदिराची पूजा करून दिल्लीकडे आम्ही जाण्यासाठी संयम त्या ठिकाणी झालेलो आहोत.
हेमंत पाटील, मराठी वन, जळगाव.
मराठी वन, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.